पुण्यापासून अवघ्या एका तासाच्या अंतरावर असणारी व अनोखी असणारी ही ठिकाणं फॅमिली ट्रिपसाठी अगदी उत्तम पर्याय आहेत. याचं वैशिष्ट्य म्हणजे इथे आपल्याला निसर्गाचे उत्तम नजारे, सुंदर वातावरण, फुले, डोंगर, धरण व काही अप्रतिम ऐतिहासिक ठिकाणं पाहायला मिळणार आहेत, तेही अगदी रस्त्यालगत. होय, मी बोलतोय ऐतिहासिक वारसा असणारं सुंदर असं भोर याबद्दल. चला तर मग सुरुवात करूया या सफरीला. मी AaplaShri आपलं अजून एका व्हिडिओमध्ये स्वागत करतो आणि अजून चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी नोटिफिकेशन ऑन करा.
नेहमीप्रमाणे आपण सुरुवात करूया श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून.
Pune Bangalore हायवेवरून कात्रज बोगदा व खेड शिवापूर मार्गे कापूरहोळला गेलो व अंडरग्राऊंड बोगद्यातून उजव्या हाताला वळलो. अर्ध्या तासामध्ये भोरमध्ये तुम्ही पोहोचता. इथूनच जवळ होतं ते ठिकाण म्हणजे भोरदरा.
तर काशची फुलं बघून आल्यानंतर आता आपण फुलं बघायला आलोय एका अशा ठिकाणी की बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे. खूप छान दिसणारा हा व्ह्यू आणि ही एक ऐतिहासिक जागा आहे आणि पुण्यापासून फक्त एक तासाच्या अंतरावरती जर तो एक दिवसाची फॅमिली ट्रिप काढायची असेल तर हा एक उत्तम पर्याय आपल्याला मिळाला आहे. तर आपण आलो आहे भोर या गावामध्ये आणि भोर या गावामध्ये आता आम्ही आहे भोरदरा या ठिकाणी आणि भोरदऱ्यामध्ये आता मिकी माऊसची खूप छान अशी फुलं आलेत, बाकी फुलपाखरं दिसत आहेत आणि बऱ्यापैकी वेगवेगळ्या प्रकारचे तुरे आलेले जी फुलं असतात ती पण आपल्याला बघायला मिळणार आहेत. आणि हे असं मस्त असं लँड आहे, मागं डोंगर आहे, तिथं जी असणारी झाडी आहे, हे सगळं खूप छान आहे पाहायला. आपण इथं नक्की आलं पाहिजे. आता आहे भोरदरामध्ये आणि येताना आपल्याला लागलं तर ते म्हणजे भाटघर धरण. भाटघर धरण लागलं, त्यानंतर भोर गावामधून आपण आलो आणि अशा बऱ्याच ठिकाणांना आपण आज व्हिजिट करणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून एक दिवसाचा पूर्ण ट्रिपचा प्लॅन आपण शेअर करणार आहोत.
अशा ठिकाणी आपण आलोय ज्या ठिकाणी सुंदर फुलांनी बहरलेलं दिसतं व इथले नजारे अगदीच सुखावणारे असतात. सुंदर अशा डोंगराशेजारी असणारं हे पठार, हिरवं गवत, पिवळी निळी फुलं, समोर असणारी गर्द झाडी व एका बाजूला भोर गावाचा नजारा आणि काही वन्यजीवही आपल्याला कदाचित इथे पाहायला मिळू शकतात. भोरदरा हे नक्कीच पावसाळ्यात पाहण्यासारखं ठिकाण आहे. इथे परत येताना या अद्भुत मंदिरात जावा व मंदिरातला सोनेरी रंग, नंदी, हनुमान व गाभाऱ्यातील पिंड पाहून तुम्हाला अगदी प्रसन्न झाल्यासारखे वाटेल.
भोरभूमी ही छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. मग पाहायला गेलो असंच एक ऐतिहासिक राजवाडा जो बऱ्याच चित्रपटात आपल्याला पाहायला मिळतो. 18व्या शतकात बांधण्यात आलेला हा शिवकालीन वाडा, याचे नक्षीकाम, लाकडी कोरीव व दगडी बांधकाम अतिशय सुंदर आहे. याच परिसरात असणारे हे प्राचीन महादेवाचे मंदिर शिल्पकलेचा एक उत्तम नमुना देऊन जाते. इथे असणारा नदीकाठ व परिसर आपण अगदीच पाहण्यासारखा आहे. आता भूक लागली होती आणि थांबलो जेवायला.
इथे असलेली ही जुनी शाळेची इमारत मला विशेष आवडली. तर भोरमध्ये थोडी चौकशी केली आणि कळालं की विठ्ठल प्युअर व्हेज हे हॉटेल खूप छान आहे जेवणासाठी. इथं जेवायला आलं आणि जेवण तरी मला छान वाटतं. एक घास खाऊन बघू. जर तुम्ही कापूर भोर मार्गे आला आणि ज्याला भोरला जाता, त्याला भोरला पोहोचायच्या वेळेलाच हे हॉटेल आहे. मेन रोडला लागूनच हे हॉटेल आहे. मी तुम्हाला रस्ता पण दाखवतो बाहेर. जेवण बघूया. जेवण छान, प्युअर व्हेज हॉटेल आहे. कधी आला तर नक्की जेवायला इथं विठ्ठल प्युअर व्हेजला नक्की थांबा. आणि हो, यांनी त्यांची बॉटलसुद्धा प्रिंट केले, खूप छान.
परतीच्या मार्गावर असणारं भाटघर धरण म्हणजेच नीरा देवघर धरण आम्ही पाहिलं.
आणि भोर दर्शनमध्ये अजून एक स्पॉट आपण थांबलोय, तो म्हणजे भाटघर डॅम. मागं बघा, भाटघर धरणाचे दरवाजे दिसत आहेत, जे की दगडी प्रकारामध्ये आहेत. खूप जुन्या प्रकारात बांधलेले हे आहेत. इथं आहे कंपाऊंड केलेलं आहे आता. आधी कंपाऊंड नव्हतं, आता कंपाऊंड केलंय. आणि आता ही भाताची शेती ह्या साईडला दिसतंय, तो भात धुक्याचं वातावरण झालंय. आणि मागे बघा धरणाचे दरवाजे काही छान दिसतात. इथून धबधब्याचं रूप आलेला हा एकदम छान असं परिसर आहे. आणि या साईडला गुरं चरतायत आणि रस्त्याच्या अगदी जवळ असणारे हे ठिकाण आपण पाहिलंच पाहिजे. आणि निरा करत असाल तर भाटघर धरण हा तर आपला पहिला स्पॉट असलाच पाहिजे.
इथली भात शेती, मागं पडणारं फेसाळलेलं पाणी आणि स्वच्छ वातावरण अगदीच पाहण्यासारखं आहे. 81 दरवाजे असणारं हे धरण व त्याचं बॅकवॉटर नक्कीच पहा.
दादा कोंडके यांचं जन्मस्थळ असणारं इंगवली गाव व इथलं वातावरण आणि दागिन्याच्या आकाराचा हा मनमोहक नदीचा नजारा, वाह.
तर भोरमधला अजून एक महत्त्वाचा स्पॉट म्हणजे भोरमध्ये आल्यानंतर सगळेजण पाहतात तो म्हणजे हा मागं असणारा देव जे भाटघर धरण आहे, त्या भाटघर धरणातून जे पाणी येतं या डोंगराला असं वेढा मारून जातं आणि ते नेकलेससारखं दिसतं आणि म्हणून त्याला आपण नेकलेस पॉईंट म्हणतो. मागं बघा नेकलेस पॉईंट, आज ऊन आहे, पाऊस नाही आहे, त्यामुळे तो क्लिअर दिसतोय. इथून सनसेट पाहण्याची जी मजा आहे ना, शब्दात सांगता येत नाही. जर तुम्ही आला कधी तर सनसेटच्या टायमिंगला या. आम्ही आता दुपारी आलो, खूप छान असा व्ह्यू आहे, त्याचा आनंद घ्या. नेकलेस पॉईंटला थांबलोय आणि आपला कास्ता कालचा व्हिडिओ बघून प्रेक्षक भेटलेत. नाव काय तुमचं?
नमस्कार, माझं नाव राकेश चांदेकर.
हां,
कालच मी कास पठारला जाण्यासाठी सर्च करत होतो मोबाईलवरती यूट्यूबला, तर मला दादांचा व्लॉग बघायला मिळाला आणि नेमकं मी ह्या पॉईंटला आलो आज, नेकलेस पॉईंटला, आणि प्रत्यक्षात डायरेक्ट मी आज आणि यांच्या व्लॉगमध्ये आज मी दिसणार आहे.
तुम्ही व्लॉगमध्येच आला आता.
आनंद होतो या गोष्टीचा पूर्णपणे.
आपला कसं वाटलं व्लॉग, कसं वाटलं?
व्लॉग खूप छान होता. त्याच्यामध्ये म्हणजे त्यांनी जे फुलांचं जे दाखवलं की बाबा किती प्रकारची फुलं आहेत, 800 प्रकारची काहीतरी फुलं आहेत आणि त्याप्रमाणे त्यांनी स्टेप बाय स्टेप ज्या कशा प्रकारे फुलांचे जे काही म्हणजे गुणधर्म आहेत त्या प्रकारे एक्सप्लेन केले होते. छान दादा चांगली माहिती लोकांपर्यंत पोहोचवतात, त्याबद्दल दादांचं खूप खूप अभिनंदन.
तर आपले पहिले जे सबस्क्रायबर आहेत फर्स्ट टाइम व्लॉगमध्ये आपल्याला भेटलेले आहेत, त्यामुळे तुमचं पण आभार. <laughs>
धन्यवाद.
इथे कलाकार आपल्या नावाचा गणपती बनवत होते, ते पाहिलं आणि त्यांच्याकडे वळालो.
तर नेकलेस पॉईंटला आलं आणि अथांगच्या नावाचा छान असा गणपती बाप्पा हा बघा, फक्त 5 मिनिटात त्यांनी बनवला आणि एवढं सुरेख आहे ना. त्यांचं नाव विचारूया आपण त्यांना. तुमचं नाव काय?
प्रणव भोसले.
प्रणव भोसले. आणि ते इथलेच आहेत आणि ते सॅटर्डे संडेला इथं असतात. तर कधी आला तर नक्कीच हे काढा. आणि याची किंमत आहे 70 रुपये एका नावासाठी. खूप छान काढलेलं आहे त्यांनी, मला खूप आवडलेलं आहे.
पेरू खाल्ला व परतीच्या मार्गाने चाललो. आमचा आता बाबाचा व्लॉग बघून म्हणतोय मला पण व्लॉगिंग करायचंय.
धबधबा छान आहे, पण हे असं असं जम्प करणार वाटत आहे खूप असं असं. ये.
कुठल्या शेपचं आहे? कुठल्या शेपचं आहे? कुठल्या शेपचं आहे?
हा सर्कल.
नेकलेस सर्कल, बरोबर.
नेकलेस आहे.
आणि नदी कुठली ही? नीरा.
म्हणजे ही निवाय आहे, पण ह्याच्यावर जम्प करायला वाटत नाही, मुलं असे जम्प करायला नाही ते.
मित्रांनो, निसर्ग सुंदर आहे व याची काळजी आपणच घ्यायची आहे.